नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची बालभारती प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील प्रात्यक्षिक क्रमांक पाच पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नवनीत प्रकाशनाची प्रात्यक्षिक नोंदवही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही नवनीत प्रकाशन प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. भाग एक मधील प्रात्यक्षिक क्रमांक पाच, शीर्षक पी एच कागदाचा वैश्विक दर्शकाचा उपयोग करून दिलेल्या नमुन्यांचा पी एच काढणे. साहित्य दिलेले नमुने आहेत, आकृती काढण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला नावं द्यायची आहे. आम्ल, उदासीन, आम्लारी. पुढे आहे कृती आणि निरीक्षण तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. पदार्थाचे नाव दिलेलं आहे, निर्माण झालेला रंग लिहायचा आहे आणि पी एच लिहायचा आहे. विरल हायड्रोक्लोरिक आम्ल, तांबडा रंग, पी एच शून्य ते एक. दुसरा आहे विरल सोडियम हायड्रॉक्साईड, निर्माण झालेला रंग जांभळा, पी एच आहे चौदा. पुढे आहे निरीक्षण तक्ता, पदार्थाचे नाव दिलेले आहे, निर्माण झालेला रंग आणि पी एच लिहायचा आहे. त्या ठिकाणी आपण लिहून घेतलेलं आहे. पुढे आहे अनुमान, आम्लधर्मी द्रावणे पी एच सातपेक्षा कमी असलेले, विरल हायड्रोक्लोरिक आम्ल, लिंबाचा रस. दोन, आम्लारी धर्मी द्रावणे पी एच सातपेक्षा जास्त असलेले, विरल सोडियम हायड्रॉक्साईड, विरल सोडियम बायकार्बोनेट. आणि तिसरे आहे उदासीन द्रव, पी एच सात असलेले पाणी. बहुपर्यायी प्रश्न. पहिला प्रश्न, काही जलीय द्रावणांचा सामू खाली दिला आहे, त्यापैकी कोणते द्रावण आम्लधर्मी असेल? सामू पी एच बरोबर सहा, त्याचा अ पर्याय बरोबर आहे. दुसरे, वैश्विक दर्शक कागदाचा रंग हिरवा. तिसरे, खालीलपैकी कोणत्या द्रावणाचा सामू सातपेक्षा जास्त असेल? त्याचा आ पर्याय बरोबर आहे.
आणि चौथा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या द्रावणाचा सामू सात असेल? त्याचा अ पर्याय बरोबर आहे शुद्ध पाणी. पुढील प्रश्न एक, दैनंदिन जीवनातील सामू परीक्षणाचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर, पीएच चाचणी जलतरण तलावातील पाण्याची आम्ल पातळी निर्धारित करण्यास मदत करते. बी, पावसाच्या पाण्याचा पीएच ठरवता येतो. सी, खते किंवा रसायनांचा जास्त वापर किंवा आम्लयुक्त पावसामुळे जमिनीतील आम्लीय पातळी निश्चित करण्यात पीएच चाचणी मदत करते. दुसरा प्रश्न, शेतीमध्ये वापरली जाणारी खते यांचा संबंध तुम्ही आम्ल आम्लारीशी कसा जोडाल? उत्तर, कृषी पद्धतींमध्ये शेतकरी मूलद्रव्य सल्फर किंवा लोह सल्फेट इत्यादींचा वापर करून माती आम्लीय बनवतात. मातीचे आम्लीय गुणधर्म कमी करण्यासाठी शेतकरी चुना घालतात.